देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा काल महाराष्ट्राच्या अर्थातच अहिल्यानगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना भाषणात अहिल्यानगरमध्ये म्हटले की मराठवाड्यात पूरग्रस्त शेतकऱ्यांना मदत करण्यास दिरंगाई होणार नाही, लवकर मदत मिळेल. परंतु हे म्हणत असताना अप्रत्यक्षपणे माननीय अमित शहा म्हटले की अद्याप माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तसा प्रस्ताव मदतीचा केंद्राला अजून पाठवला नाही. आज सकाळी बातम्या पाहत असताना कळालं की दरवर्षी जो काही महाराष्ट्र सरकार आनंदाचा शिधा ग्रामीण भागातल्या जनतेला, विशेषतः ग्रामीण भागातल्या जनतेला जो काही आनंदाचा शिधा मिळतो तो यावर्षी मिळणार नाहीये. अद्याप तरी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून तसा प्रस्ताव अजून गेला नाही. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांच्या मदतीसंदर्भातला प्रस्ताव मुख्यमंत्री साहेब अजून तुम्ही पाठवला नाही. दरवर्षी दिवाळीला मिळणारा आनंदाचा शिद्याचा प्रस्ताव तुम्ही अजून पाठवला नाही. एक सामान्य मतदार, एक सामान्य नागरिक म्हणून माझा प्रश्न आहे की तुम्ही आणि तुमचं जे काही सो कॉल्ड ट्रिपल इंजिन सरकार आहे ते नेमकं करतं काय? विरोधी पक्षातल्या लोकांना आमच्या पक्षात या असा प्रस्ताव देण्याव्यतिरिक्त माननीय मुख्यमंत्री साहेब आणि माननीय दोन उपमुख्यमंत्री साहेब जनतेच्या हितासाठी अनेक प्रस्तावांचा देवाणघेवाण करावं लागतं. हे जर तुम्हाला विसर पडला असेल तर कृपया त्याची माहिती घ्या आणि जनतेच्या हितासाठी काहीतरी ठोस पावलं उचला. बरं, अर्थात आम्हाला काय तुमच्याकडनं फार अपेक्षा आहेत का? तसं अजिबातच नाही. ओला दुष्काळ अशी काही संज्ञाच नाहीये. ओला दुष्काळ हे मॅन्युअल मध्येच नाहीये. ओला दुष्काळ ही बोली भाषेतली एक टर्म आहे असं म्हणणार आहे. किंवा मराठवाड्यातल्या एका शेतकऱ्यानं एक प्रश्न विचारल्यानंतर राजकारण करू नको असं म्हणून त्या शेतकऱ्याला अटक करायला लावणारे किंवा आनंदाचा शिधा तर फार दूरची गोष्ट आहे. शेतकरी स्वतःच्या शेतात जी काही शिधा पिकवतो, उदाहरणार्थ साखर, त्यात सुद्धा लुटमार करणाऱ्यांकडनं फार काही म्हणजे शेतकऱ्यासाठी भरीव होईल किंवा फार काही तुम्ही सृजनशील कराल अशी मुळात मुळातच शेतकऱ्याला तुमच्याकडनं अपेक्षा नाहीच आहे. आणि बरं, आठवलं, बोली भाषेतल्या टर्मवरनं आठवलं, फडणवीस साहेब हे जे काही अयशस्वी राज्यकर्ते असतात ना, यांच्यासाठी ग्रामीण भागात, विशेषतः ग्रामीण भागात फार उत्तम पद्धतीच्या टर्म्स वापरल्या जातात बोलताना. त्या काही मी आता बोलून दाखवणार नाही. तुम्ही आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यासाठी एक संयुक्त दौरा शेतकऱ्याच्या बांधावर काढला तर फार बरं होईल. त्या टर्म तुम्हाला स्वतः तुमच्या कानानं ऐकता येतील. तुमच्याकडनं फार अपेक्षा नाहीच आहे, पण असं यशस्वी लोक सरकारमध्ये असताना तुमच्याच सरकारमधले एक व्यक्ती, तुमच्याच पक्षातले एक व्यक्ती म्हणतात की मुंबईमध्ये आमची सत्ता येईल, आमचाच माणूस महापौर होईल. बंड साहेब, अहो थोडं तरी थांबा, थोडं तरी स्वतःला सांभाळा. तुम्हाला जळी तळी पाषाणी सगळीकडे फक्त सत्ता खुर्ची एवढंच दिसतं का? अहो नवनाथ बंड साहेब, थोडं स्वतःला सावरा. खरं तर म्हणजे मला तर विशेषच वाटतं, खरं तर सकाळी नवनाथ बंड जी पत्रकार परिषद घेतात ना, ती पत्रकार परिषद न म्हणता सकाळी नवनाथ बंड जी घेतात ना ती एक सिटिंग कॉमेडी आहे असा दर्जा खरं तर मुख्यमंत्री साहेब तुम्ही दिला पाहिजे. मी तर म्हणते असा प्रस्ताव महाराष्ट्राच्या जनतेनं फडणवीस साहेब तुम्हाला जर दिला बंड साहेबांसंदर्भात तर तुम्ही तात्काळ स्वीकारा अशी अत्यंत विनम्र मी तुम्हाला विनंतीच करते. आणि बंड साहेबांचा विनोद करण्याचा जो काही दर्जा आहे तो दिवसेंदिवस फारच वाढत चालला.
पण साहेब, अहो जळी तळी पाषाणी सत्ता खुर्ची हे पाहण्याआधी मतदार हाही संज्ञा असते. बरं, बण साहेब फडणवीस साहेबांच्या लेखी की तुमच्या मुळात भाजपाच्याच लेखी मतदार ही संज्ञाच नाहीये का? ती नसेल तर ती समाविष्ट करून घ्या, कारण हीच संज्ञा तुम्हाला तुमच्या खुर्च्या खाली करा ही आज्ञा देऊ शकते. जय हिंद, जय महाराष्ट्र.